हे पोरं एवढं निरीक्षण देऊन काय पाहताय हे सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काही कॉलेजला गेलतो नाही, कारण आपल्याला काही बरं वाटत नव्हतं आणि खरं सांगू तर झोपीतून लवकर उठलो नाही. आता आपला तर विषय असा आहे, मी कधी खरं सांगत नाही आणि खोटं कधी बोलत नाही, म्हणून तुम्हाला सगळं सांगून दिलं. आणि आपल्या फॉलोअर्सला व्हिडिओत घेऊन डायरेक्ट आलो आपण क्लासला. आणि ज्या दिवशी मी कॉलेजला जात नाही त्याच दिवशी कॉलेजमध्ये काही ना काही वाटप होतं. पर्यावरणच्या वह्या दिलत्या आम्हाला कॉलेजमध्ये आणि मी गेलतो नाही कारण
अरे लोक ज्याला मौत समजतस, आम्ही त्याला शोक समजतस. समज नका तुले काजी म्हणतस माले.
व्लॉगर म्हणतास मला, म्हणून आलो आपण दुकानात. आणि विचार आला आपल्या मित्रांचा की ते काय पाहत होते निरीक्षण, ते हे पाहत होते की कोणाला कमी जास्त पोंगे भेटता की नाही. कारण ज्याला दोन पोंगे भेटले त्याला एका पोंग्याचे दोन तुकडे करणं पडता हो. हा आपल्या दोस्तीचा उसूल आहे. आणि आज होता वो ओमचा बर्थडे, त्याला सगळ्यात पहिले तुम्ही हॅपी बर्थडे कमेंट मध्ये टाकून द्या. आणि आपण जेव्हा त्याचा बर्थडे पाहायला गेलो तेव्हा त्याचा बर्थडे होऊन गेलता हो. म्हणून आपल्या सगळ्या फॉलोअर्स मित्राला व्हिडिओ घेऊन चाललो मी आता घरी. ओ म्हणे मला बी घेतो व्हिडिओ, म्हटलं काहीच विषय नाही. मग आलो आपण घरी आणि घरी आल्या आल्या आपल्याला काम लागलं, हे बॉटल घेऊन आपल्याला पाणी मारणार जे आपण काल काम केलं तिच्यावर. आता आपण काल कोणतं काम केलं हे जर तुम्हाला माहित करणं असेल तर मागचा व्हिडिओ पाहून घ्या आपल्या प्रोफाईलवर जाऊन. आणि आपली पाणी मारायची टेक्निक कशी आहे वो, भारी आहे की नाही. बिस्लरीच्या झाकणाला छिद्र मारायचा आणि पाणी चालू. खाली पाणी मारून झाल्यानंतर चाललो बुवा आपण आता गच्चीवर. गच्चीवर बी पाणी मारून घेतलं. म्हणून आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला लाईक सबस्क्राईब करून घ्या.